भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय सचिव पंकजाताई मुंडे यांच्याविषयीच्या आक्षेपार्ह पोस्टचा निषेध सर्व स्तरातून केला जात आहे परळी येथे पंकजाताई मुंडे यांच्याविषयी आक्षेपार्ह प्रतिक्रिया व्यक्त केल्याप्रकरणी गुन्ह्याची नोंद करण्यात आलेली आहे त्याच आरोपीवर काल जिंतूर जिल्हा परभणी येथेही गुन्ह्याची नोंद करण्यात आली होती त्याचबरोबर जिंतूर येथील सकल ओबीसी समाजाच्या वतीने जिंतूर शहर बंद पाळून निषेधही व्यक्त करण्यात आला होता सोशल मीडियावर पोस्ट टाकल्या गेली मला वाटतं आपण शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात राहतो छत्रपती शिवाजी शुवा, महाराजांची ही कर्मभूमी छत्रपती शिवाजी महाराजांनी महिलेला सन्मान द्या म्हणून सांगितलं तुम्ही आम्ही सर्व मावळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या असताना एका महिलेबद्दल लांछनास्पद म्हणजे बोलू सुद्धा शकणार नाही एवढं घानेरडं कमेंट्स तर तळेकर नावाच्या माजी आमदाराच्या कार्यकर्त्याने केलं खऱ्या अर्थानं हे जिंतूर तालुक्याच्या राजकीय प्रतिमेला आणि सामाजिक सलोगा बिघडवणाऱ्याला काळा दिवस मानला पाहिजे निषेध मानलं पाहिजे अरे छगनरावजी चा, भुजबळ असतील गोपीनाथराव मुंडे असतील त्यांच्या दैवत असलेल्या पंकजाताई आई आमचं दैवत तुमच्या सुद्धा भगिनी आहेत तुम्हाला सुद्धा आई असल एका आई आणि बहिणीबद्दल एवढं खान जर तुम्ही कमेंट करीत असाल तर तुमचे राजकीय विचार आणि सामाजिक विचार कसे असले पाहिजे हे तुम्ही आम्ही लोकांना पटवून सांगा अतिथी शांततेच्या मार्गात तंधाप करा आपल्याला हे पटवून द्यायचे की आम्ही जे राजकारणी आहोत आम्ही जे उपीजी समाजात वाढलो ते सुसंस्कृत आहोत आम्हाला घालून दिलेल्या नियमातील म्हणजे भगवान बाबा असतील सवालाल महाराज असतील संत सेना महाराज असतील संत सावता महाराज असतील शाहूले आंबेडकर असतील अहिल्याबाई असतील या सगळ्यांच्या विचाराचे पायी आहोत आम्ही एखाद्या महिल्याचा अपमान होत असेल तर आम्ही लोकशाही मार्गाने ते करू पण करीत असताना कुठलेही गालबोट लागतात सगळ्यांना पटवून सांगा मी कालच्याही मोर्चा सांगितलं होतं की बाबा कुठलेही कमेंट्स करू नका ही लढाई तत्वाची आहे ही लढाई तुमच्या आमच्या अस्तित्वाची आहे ही लढाई विकासाची आहे आणि या गोष्टीला कोणी बाधा करीत असेल आम्हालाही लाज वाटते गेल्या अनेक वर्षापासून आम्ही राजकीय संबंध तुमच्या सोबत सुद्धा ठेव परंतु तुमचे एवढे घाण विचार असतील आज कालखळाले या जगाला या तालुक्याला एका महिलेबद्दल तुम्ही करता सर्व कार्यकर्त्याला नम्र आवाहन करतो कळकळीचं आवाहन करतो की आपण चांगल्या संस्कृती जन्म घेतलाय फळात जन्म घेतलाय कुठल्याही महिलेचा अपमान होता कामा नये कुठल्याही नेत्याचा अपमान होता कामा नये कुठलेही वाईट कृत्य करायचं नाही कुणाच्या भावना दुखावतील असं सुद्धा करायचं नाही प्रशासनाला सुद्धा धन्यवाद देतो रात्री ओळ साहेबाला फोन केला पीआय साहेबाला फोन केला त्यांनीच तात्काळ त्या आरोपीला अटक केलं आमच्या काही कार्यकर्त्याचं मत होतं की त्याचं वयानं लहान आहे वयाने लहान असल तर त्या बापांनी जर संस्कार केले असतील चुकीचे त्या बापाला अटक करा पोलीस प्रशासनानं सांगितलं लक्ष्मण हक्केने सांगितलं शांततेच्या मार्गात आंदोलन करा आपल्याला आपल्याला न्याय हक्क मिळवायचा आणि या तालुक्यात हे चालू आहे जर कोणी माहीत असेल तर तुम्हाला पळवी करायची का असं आम्हाला पळवी करायची पण विचाराची विचाराची देवाणघेवाण गेले अनेक वर्षापासून चालू असताना तुम्ही कालचं केलेलं ग्रंथ कालही बोललो जे पोटात होतं ते ओटात आलं तर कार्यकर्ता कोणाचा शोधायला वेळ लागला कार्यकर्त्याच्या बाजूला कोण आहे माझे कोणाचा फोटो आहे आमची सर्वांची जबाबदारी आहे बाबा सगळे सगळ्या बाजूला ठेवा आपल्याला हा तालुका सुसंस्कृत राजकारण्याचा करायचा आहे आठवी नववी दहावी पास वाल्याचा तालुका सोडून द्या विसरून द्या सुसंस्कारित आणि शैक्षणिक असलेल्या विकासाच्या प्रगल्भाच्या विचाराच्या माणसाच्या हाताच्या तालुका द्यायचा आहे इथून पुढे सामाजिक सलोखा अबाधित राहील असं काम करा कुठल्याही उभयशी बांधवाच्या हातून असं कृत्य होणार नाही तुमच्यातला पोलीस जागा ठेवा ज्या ज्यावेळेला असं दुष्कृत्य होईल त्यावेळेला तुम्ही सगळ्यांनी पेटवून उठलं पाहिजे परंतु प्रशासनाला सुद्धा नम्र आव्हान करतो बाबा ज्यावेळेला आमच्या समाजावर अन्याय होतो आमच्या नेत्यावर अन्याय होतो त्यावेळेला मात्र आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही आम्ही या ठिकाणी नम्रपणे सांगतो आम्हा सर्वांचे दैवत आठलेले छगनरावजी भुजबळ असतील जानकर साहेब असतील यांच्यावर कितीतरी तरी कमेंट झाल्या त्यांच्या आईला बोललं गेलं त्यांच्या बायकोवर बोललं गेलं त्यांच्या बहिणीवर बोललं गेलं त्यांच्या मुलीवर बोललं गेलं अरे काय चाललंय या महाराष्ट्रात तुम्हाला आम्हाला या महाराष्ट्रात उद्याच्याला बदल करायचा असेल तर दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे अठ्ठ्याऐंशी आमदार ओबीसीचे असायला पाहिजे त्याची सुरुवात सिंतूरच्या पवित्र भूमीतून करा तुम्हा सर्वांना भगवान बाबाची शपथ तुम्हाला अहिल्याबाईची शपथ तुम्हाला संत सावता महाराजांची शपथ तुम्हाला जय सवालाल महाराजाची शपथ तुम्हाला संत सेना महाराजाची शपथ तुम्हाला जय सवालाची शपथ की इथून पुढे शांततेच्या मार्गाने अवलंब करा कोणीही वाईट कमेंट नका कोणीही वाईट कमेंट वाईट कमेंट करू नका आम्ही किती चांगले किती विचारायचे चांगले हे त्या फेसबुक पोस्टला येऊ द्या आज शांततेच्या मार्गाने बंद पुकारला सर्वांनी आमच्या बंद मध्ये सहभागी झाला आमच्या नेत्याबद्दल केलेली अतिशय घाण पोस्ट साथी तुम्ही दिलेलं बंदचं आव्हान स्वीकारलं आणि पाळलं त्यावेळा तमाम व्यापाऱ्याला तमाम सहकार्याला थोडी अडचण होईल बाबांनो पण तुम्हाला सुद्धा आई आहे तुम्हाला सुद्धा बहीण आहे तुमच्या आई बहिणीवर जर असं कोणी भान कृत्य करत असेल तर आम्ही तुमच्या सोबत तुम्ही आमच्या सोबत राहिला ओबीसी संघर्ष कृती समिती तुमचं धन्यवाद मानते कुठेही गालवटला उरून ते जात असताना शांत तिथंच गावाकड जा असं नम्र आवाहन करतो आणि थांबतो जय हिंद